आओ जाओ घर तुम्हारा अशी काहीशी परिस्थिती महापालिकेत दिसून येते. उशिरा येणं, आल्यावर मस्टरवर स्वाक्षरी करून गायब होणं, अनेकदा दुपारीच कार्यालय सोडणं असे प्रकार वाढले होते. त्यामुळे सर्वसामान्यांची कामही खोळंबली होती. अशा कर्मचाऱ्यांना लगाम घालण्यासाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी हजेरी ॲपवर उपस्थिती नोंदविणं बंधनकारक केले.
महापालिकेत सुमारे बावीसशे कायम अधिकारी कर्मचारी आहेत, तर सुमारे दीड ते दोन हजार कंत्राटी कर्मचारी नेमले आहेत. यामध्ये लेट लतीफ आणि दांडी बहात्तर कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची कामे खोळंबत चालली असून नागरिकांना भेटण्यासाठी अधिकारी कर्मचारी दालनात हजर राहत नसल्याचं दिसून आलंय. त्यामुळे एक जानेवारीपासून मनपा आयुक्तांनी हजेरी ॲपद्वारे उपस्थिती नोंदवणे बंधनकारक केलंय. विशेष म्हणजे सकाळी कार्यालयात आल्यावर दुपारी आणि सायंकाळी कार्यालय सोडताना अशी तीनदा हजेरी नोंदवावी लागणार आहे. कार्यालयात हजर असल्याचं सेल्फी काढून ॲपवर अपलोड करावा लागतोय. त्यामुळे लेट लतीफ आणि दांडी बहात्तर कर्मचाऱ्यांकडून या ॲपबाबत तक्रारी सुरू झाल्या आहेत, अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये.